याबद्दल सहभागी विद्यार्थ्यांचे विद्यालयाच्या वतीने मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि विशेषतः आमचा महिला स्टाफ असेल तर महिला स्टाफचं विशेष या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. आणि यानंतर आपल्या रयत शिक्षण संस्थेचे जगबुवा सदस्य सन्माननीय भोसले सर यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय प्राथमिक शाळा या कार्यक्रमामध्ये आपण या दिवशी संत दिंडी गावातून झालेला आहे. कार्यक्रमाचा विषय आहे. यानिमित्त बिजवडी गावाच्या पन्नास आपण या विद्यालयामध्ये आला त्याबद्दल मी आपणा सर्वांचं या विद्यालयात तुम्हाला आपला धन्यवाद देतो आणि आभार मानतो. व्यक्तिमत्व कसं घडायचं हा एक महत्त्वाचा प्रश्न. आपण आज पाहतो की ज्या वेळेला विद्यार्थी अंगणवाडीमध्ये जातो किंवा प्राथमिकमध्ये जातो त्यावेळेचा विद्यार्थी आणि दहावीतून बाहेर पडणारा विद्यार्थी किंवा कॉलेजमधून बाहेर पडणारा विद्यार्थी यामध्ये अत्यंत बदल झालेला आपण दिसतो. याचा अर्थ असा की त्यांच्यावर संस्कार झालेले असतात आणि त्या संस्काराचा परिणाम आपल्याला या ठिकाणी पाहावा लागतो. की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे महत्त्व शाळेचं आहे. जे आपण नुसतं पुस्तकी ज्ञान घेऊन चालणार नाही. आज जग फार पुढच्या पुढे गेलेलं आहे आणि त्यामध्ये आपण शिकलं पाहिजे. अलीकडे असं झालं की पैसा भरपूर आहे, श्रीमंत आहे आणि मग आपण देव विसरतो, तो चालणार नाही. कारण देवाचं अस्तित्व जो देवाचं अस्तित्व हे आपण मानलंच पाहिजे, कारण त्याशिवाय पर्याय नाही. झाडाचं पान सुद्धा हलायची सत्ता ईश्वराकडे नाही, हे त्या सत्तेनेच हे झाड हलतं. तर अशा प्रकारे या विद्यालयामध्ये प्राथमिक शाळेत म्हणा किंवा हायस्कूलमध्ये विद्यार्थी घडवण्याचं काम या शिक्षकांनी आणि शिक्षकांनी केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. अशीच प्रगती वरचेवर करत जावं. त्याचप्रमाणे या विद्यालयाचं बांधकाम पूर्ण करण्यासाठी ग्रामस्थांनी जी भरपूर देणगी दिली त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं, परिसरातील ग्रामस्थांचं सर्वांचं मी कृतज्ञ करतो, आभार मानतो. शेवटी मी असं म्हणेन की आजच्या या निमित्त तर परमेश्वरा आपण भक्ती केली किंवा भक्तिमय वातावरण निर्माण झालं तर निश्चितच आपले चांगले विचार प्राप्त होतील आणि ते विचार या पिढीला करणं गरजेचं आहे. या ठिकाणी ते करावे अशा प्रकारची ही इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
बडे बडे सावधान. आज बिजवडी गावामध्ये रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय बिजवडी, तालुका माण, जिल्हा सातारा या विद्यालयाच्या वतीनं ही वारकरी दिंडी, आषाढी दिंडी आपण आयोजित केली. काल एका दिवसामध्येच खऱ्या अर्थानं या सर्व कार्यक्रमाचं नियोजन झालं आणि एका दिवसामध्ये एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आताच आपल्या रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडीचे सदस्य आदरणीय भोसले भाऊ यांनी सांगितलं की ही परंपरा विद्यालयानं अनेक वर्षापासून जपलेली. निश्चितच मी तुम्हाला भाऊ आश्वासन देतो की याही पुढं अनेक वर्ष ही सतत दिंडी चालू राहील. आपल्या सर्वांचं सहकार्य असंच मिळावं. आजच्या या आषाढी दिंडीसाठी आमच्या विद्यालयाच्या वतीनं खऱ्या अर्थानं या विद्यालयाचे आदरणीय मार्गदर्शक मुख्याध्यापक शिर्के सर यांनी आम्हाला आताच ही संपूर्ण जी आषाढी दिंडी निघाली आणि विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली, या कलेसाठी रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडीचे सदस्य आदरणीय हनुमंत भाऊ भोसले यांनी या विद्यार्थ्यांना पाचशे रुपयाचे या ठिकाणी बक्षीस जाहीर केलेले. मी सगळ्यांना विनंती करेन जोरदार टाळ्या वाजवून भाऊंचं अभिनंदन करायचं आहे. आपल्यासारखी माणसं आमच्या पाठीशी असतील तर दिवसेंदिवस विद्यार्थ्यांचा हा कलागुणांचा विकास आम्ही निश्चित चांगल्या रीतीने करू. मी तुम्हाला निश्चित आश्वासन देतो. या दिंडीसाठी आम्हाला परवानगी देणारे आणि विद्यालयाचे आदर्श असणारे आमचे मार्गदर्शक विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय शिर्के सर, मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो. आपल्यामुळेच हा कार्यक्रम शक्य झाला. याचबरोबर या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थानं आपल्या सर्व कलागुणांना अगदी समोर आणणाऱ्या आमच्या विद्यालयातील सर्वच आदरणीय उपशिक्षिका कोलरकर मॅडम असतील, अवघडे मॅडम असतील, गलांडे मॅडम असतील, खाडे मॅडम असतील, कांबळे मॅडम असतील, आपल्या या सर्वांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं संपन्न झाला. मी विद्यालयाच्या वतीनं आपलंही हार्दिक असा आभार व्यक्त करतो. याचबरोबर या ठिकाणी सोनकर मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका आदरणीय सोनकर मॅडम, आपण यायचं इथं. आताच आमच्या जनरल बॉडीचे सदस्य आदरणीय हनुमंतभाऊ भोसले यांनी प्राथमिक शाळा यांच्यासाठी दोनशे रुपयाचे या विद्यार्थ्यांसाठी बक्षीस जाहीर केलेले. मॅडम विनंती करेल की आपण त्याचा स्वीकार करायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवा.
याचबरोबर या विद्यालयातील सर्व शिक्षक यांनीही या वारकरी दिंडीच्या या आषाढी दिंडीसाठी बहुमूल्य असं सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व शिक्षकांचंही, शिक्षकेतर कर्मचारी यांचंही विद्यालयाच्या वतीने मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. याचबरोबर या वारीसाठी अंगणवाडी बिजवडी, याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिजवडी सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यांनी या कार्यक्रमामध्ये येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, आपलीही कला सादर केली, याबद्दल विद्यालयाच्या वतीनं मी तुमचंही हार्दिक असा आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाला शोभा आणणारं जे ठिकाण आहे ते म्हणजे बिजवडी ग्रामपंचायतचा आसपासचा परिसर आणि या ठिकाणी अनेक ग्रामस्थ या बिजवडी गावचे आणि परिसरात उपस्थित आहेत. तुमच्यामुळेच खऱ्या अर्थाने ही शोभा या कार्यक्रमाला आली, त्यामुळे सर्व मी बिजवडी गावातील ग्रामस्थांचं, आसपासच्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांचं विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. याचबरोबर खऱ्या अर्थानं इथं जे विद्यार्थी वारीमध्ये सहभागी झाले, ज्यांनी ड्रेपरी घेतली, ज्यांनी कला सादर केली, त्यांचं तर कौतुक आहेच, परंतु जे विद्यार्थी या विद्यार्थ्यांच्या कौतुकाला शाबासकी देण्यासाठी, त्यांच्या कलागुणांना इथं वाव देण्यासाठी, टाळ्या वाजवण्यासाठी उपस्थित होते, त्या सर्व विद्यार्थ्यांचं विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक असं आभार व्यक्त करतो. यानंतर तुम्हाला सूचना येईल आणि सूचना आल्यानंतरच तुम्ही जागेवर उठणार. पहिल्यांदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिजवडीचे विद्यार्थी जे चिमुकले आहेत त्यांनी.